महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झाल्या आहेत आणि तुमच्या पक्षाचे जे विद्यमान आमदार आहेत किशोरजी काळे साहेब यांनी उमेदवारांसाठी एक मुलाखत ठेवलेली आहे, अर्थात इंटरव्ह्यू ठेवलेला आहे.
ओके. ओके. ओके.
आणि आम्हाला अशी माहिती मिळाली की तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार आहात.
हो, उद्या मी माझ्या एक नंबर प्रभागातून इंटरव्ह्यूला जाणार आहे आणि मी जे इंटरव्ह्यूला जाणार आहे ते मी जनतेच्या ताकदीवर जाणार आहे. जी प्रभागातली जनतेची ताकद माझ्या पाठीशी आहे त्यांच्या ताकदीवर मी उद्या इंटरव्ह्यूला जाणार आहे.
काय इंटरव्ह्यू मध्ये मुद्दे काय असणार आहे अंदाजे, काय तुम्ही त्याचा काय अभ्यास केलेला आहे तुम्ही प्रभागात?
इंटरव्ह्यूमध्ये आता गेल्या माझ्या हद्दवाढ जो भाग आहे त्या हद्दवाढ भागामध्ये जसा तो नगरपालिकेत भाग नव्हता तसे त्या लोकांशी मी कनेक्टेड आहे, <clears throat> ते लोक माझ्या कनेक्टेड आहे. म्हणजे मी तुम्हाला आता एक 2 मिनिटं एक साधं उदाहरण दाखवू शकतोय. ही माझी फाईल आहे, जी हद्दवाढ भागामध्ये मी जे कामं केली त्या फाईलमध्ये माझ्याकडे सर्वात शेवटचं निवेदन पाहिलं तर तुम्ही याच्यावर कॅमेरा घेऊ शकताय. पाहिलं तर हे पहा तुम्ही, याच्यामध्ये विषय होता माझा कोपरगाव नगरपालिकेकडून नागरिक सुविधा मिळण्याबाबत अर्जदार कोपरगाव नागरिक ग्रामीणमधील सर्व नागरिक, आणि हे निवेदन होतं 2020चं. हा जो मी हे जे मी हद्दवाढ भागासाठी जे कामं करतोय ते 2020 पासून करतोय आणि आज आहे 2025. तर माझं गेले 5 वर्ष झाले कंटिन्यू हद्दवाढ भागामध्ये रस्ते असन, गटारी असन, लाईट असन, विविध मागण्यासाठी आमदार साहेबांकडनं माझी मागणी आणि आमदार साहेबांनी ज्या ज्या गोष्टीला मला मागणी केली त्या त्या गोष्टी माझ्या हद्दवाढ भागामध्ये दिल्या आहे. आत्तापर्यंत हद्दवाढ भागामध्ये मला जवळजवळ 15 कोटी निधी दिला आमदार साहेबांनी आणि 15 कोटी निधीचा मी पूर्णपणे व्यवस्थित वापर केला आहे आणि प्रत्येक जनतेपर्यंत म्हणजे माझा ब्रिजलाल नगर ते धोंडीबा नगरपर्यंत जो जो प्रभाग आहे, आता धोंडीबा नगरवर त्यातून कट झाले, पण धोंडीबा नगरपर्यंत आपण जे कामं करून ठेवलेले, देवकर प्लॉट असून द्या, गावारी वस्ती असून द्या, गावारी नगर, ओमनगर, शंकरनगर जेवढे आहे त्याच्यामध्ये मी आणि माझे सहकारी मित्र सचिन भोगावारे आम्ही दोघांनी मिळून त्या भागामध्ये रस्ते केले. आमदार साहेबाच्या माध्यमातून रस्त्याचे प्रश्न मार्गी लावले, गटरचे प्रश्न मार्गी लावले. त्याच्यानंतर जे पूल होते सिडो शंकरनगर ओमनगर जोडणार, शंकरनगर द्वारकानगर जोडणार जो पूल होता <clears throat> तो पूल करून घेतलेला आहे आपण. स्ट्रीट लाईटचे जे काम आहे ते बऱ्यापैकी मार्गी लावलेले आहे. आणि माझं एक विजन असं आहे, आता मी तुमच्या पत्रकारच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो, आत्तापर्यंत मला ज्या बेसिक सुविधा करायच्या होत्या ते मी बेसिक सुविधा हद्दवाढ भागामध्ये केल्या आहे. पण याच्या पुढचे जे आहे मला जे ओपन प्लेस आहे डेव्हलपमेंट, ते ओपन प्लेस डेव्हलपमेंट करायचे, तिथे बगीचा करायचा आहे, लहान पोराचे खेळणे करायचे, जॉगिंग ट्रॅक करायचे. त्याच्यानंतर आता जे रस्ते झाले रस्त्याच्या साईडने ब्लॉक घ्यायचे, ओपन प्लेसला हायमॅक्स घ्यायचे, अशा एक पुढचे एक काही विजन आहे माझे.
मग आमदार साहेब तुम्हाला तिकीट देणारच का कन्फर्म? तुमचा विश्वास काय म्हणतो? तुम्ही ह्या कामाच्या पावतीवर?
आमदार साहेबांनी कालच सांगितलंय, तुम्ही काय उद्या इंटरव्ह्यूला येणे, शनिवार रविवार 2 दिवस इंटरव्ह्यू आहे. 1 नंबर प्रभागाचा शनिवारी सकाळी 10 वाजता मुलाखत आहे, तर त्या मुलाखतीला मी जाणार आहे. आमदार साहेबांनी मुलाखतीत म्हणजे काय माझं उमेदवार निश्चित की कालच्या मीटिंगमध्ये उमेदवार निश्चित केले असं काही नाही, पण आमदार साहेबांनी एकच सांगितलंय, तुमचे जे कामं आहे ते कामं पाहिलं जाणार, <clears throat> कामं पाहिलं जाणार, तुमचं सांग जनता काय आहे, मी तुमचा जो सर्वे करणार त्याच्यावर तुमची उमेदवारी जाहीर होणार. आणि आमदार साहेब मला वाटतं आणि मला आमदार साहेबावर पूर्णपणे विश्वास आहे, आमदार साहेब मला उमेदवारी देणार म्हणजे देणार. त्यांच्या मुलाखतीमध्ये मी यशस्वी होणार ही मला ही पूर्ण माझ्यावर गॅरंटी आहे.